शासकीय योजनेचे अनुदान लाटण्यासाठी शिरोळच्या शतायु मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलचे रुग्णांच्या जीवाशी खेळ. कवठेगुलंद येथील चंद्रकांत विरूपाक्ष केटकाळे यांचा 2 वर्षापूर्वी डिसेंबर 2022 साली लघवी होत नसल्या कारणाने त्यांना शतायु मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल या ठिकाणी उपचारासाठी दाखल करण्यात आले. त्यावेळी शतायु मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलच्या डॉक्टरांनी त्यांना लघवीचे इन्फेक्शन झाले असून लघवीच्या जागी गाठ झाली आहे असे सांगितले व त्यासाठी ऑपरेशन करावे लागेल असे सांगून ऑपरेशन केले. ऑपरेशन केल्यानंतर पुन्हा एक वर्षाने ऑक्टोबर 2023 साली तोच त्रास पुन्हा सुरू झाला. त्यावेळी पुन्हा एकदा ऑपरेशन करण्याचा सल्ला शतायु हॉस्पिटलच्या डॉक्टरांनी दिला. त्यावेळी दुसऱ्यांदा पुन्हा ऑपरेशन करण्यात आले. मात्र प्रत्यक्षात चंद्रकांत विरूपाक्ष केटकाळे यांना कॅन्सर झाला होता. असे असताना देखील 2 वर्ष रुग्णाच्या जीवाशी खेळत शासकीय योजनेचे अनुदान लाटण्यासाठी शतायु मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलने चंद्रकांत विरूपाक्ष केटकाळे यांचे 2 वेळा ऑपरेशन केले. मात्र चंद्रकांत विरूपाक्ष केटकाळे व त्याच्या नातेवाईकांना याबाबत कोणतीही माहिती देण्यात आली नाही. याबाबत पुढील माहिती अशी की 2 वेळा ऑपरेशन करून देखील चंद्रकांत विरूपाक्ष केटकाळे यांची प्रकृती खालावल्यानंतर त्यांना पुन्हा एकदा फेब्रुवारी 2024मध्ये उपचारासाठी शतायु मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये घेऊन जाण्यात आले. त्यावेळी मात्र शतायु हॉस्पिटलने हात झटकून केटकाळे यांना कॅन्सर झाला आहे असे सांगून त्यांना पुढील उपचारासाठी मिरज येथे घेऊन जाण्यास सांगितले. हे ऐकून चंद्रकांत विरूपाक्ष केटकाळे यांच्या कुटुंबांच्या पायाखालची जमीनच सरकली. शतायु मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलने वेळ मारून नेऊन तेथून त्यांना डिस्चार्ज देऊन जाण्यास भाग पाडले. त्यावेळी चंद्रकांत विरूपाक्ष केटकाळे यांच्या नातेवाईकांनी त्यांना सिद्धिविनायक कॅन्सर हॉस्पिटल येथे ॲडमिट केले असता तेथे उपचार करणारे डॉक्टर साहिल शेख यांनी कॅन्सरचे रुग्णास लागण होऊन 2 वर्ष झाले असून त्यांच्या शरीरामध्ये कॅन्सर संपूर्ण पसरला आहे, तुम्ही पेशंटला येथे आणण्यास खूप वेळ केला आहे असे सांगितले. तरी प्रयत्न म्हणून सिद्धिविनायक हॉस्पिटलने त्यानंतर चंद्रकांत विरूपाक्ष केटकाळे यांच्यावरती 8 ते 10 दिवसांनी कॅन्सरची शस्त्रक्रिया केली. त्यास रुग्णांच्या नातेवाईकांनी लाखो रुपयांचा खर्च आला. एकंदरीत रुग्णाचे पहिले ऑपरेशन ज्यावेळी झाले त्यावेळेसच ती कॅन्सरची गाठ होती असे सिद्धिविनायक हॉस्पिटलचे ओम पॅथॉलॉजीचे डॉक्टर सचिन पाटील यांनी त्यांचा मेडिकल रिपोर्टमध्ये प्रोस्टेट ग्रंथी ही PSB 67 mg ml असे नमूद केले असताना सुद्धा शतायु हॉस्पिटलने याची कोणतीही माहिती न देता तसेच मेडिकलबाबतचे केटकाळे कुटुंबाचे अज्ञान लक्षात घेऊन त्यांची दिशाभूल करून केवळ महाराष्ट्र शासनाच्या महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजनेच्या निधी हडपण्याच्या उद्देशाने हॉस्पिटलने रुग्णाच्या जीवाशी खेळ केलेला दिसून येतो. आता सदर रुग्ण चंद्रकांत विरूपाक्ष केटकाळे यांच्या शरीरामध्ये कॅन्सर संपूर्ण पसरला असून ते आत्ताच्या आत्ता मृत्यूच्या शय्येवर अंतिम श्वास घेत आहेत. याला शतायु हॉस्पिटलचे उपचार करणारे डॉक्टर व कर्मचारी जबाबदार आहेत, असा आरोप रुग्णाच्या नातेवाईकांनी केला आहे. अत्यंत गरीब आणि हलाखीची परिस्थिती असणारे केटकाळे कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे. तसेच यासंबंधी केटकाळे कुटुंबियांच्या वतीने वंचित बहुजन आघाडीच्या पदाधिकाऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठीचे विनंती अर्ज दिले आहेत.